सर्वांना नमस्कार मित्रांनो, प्युअर कोटा जातीच्या शेळ्या आणि पिल्ल पाच लॉट विक्रीसाठी आहेत. एक एक करून सर्व तुम्हाला दाखवणार आहे. सध्या आहेत राजस्थानमध्ये आणि आपल्याला बुकिंग केल्यानंतर उपलब्ध करून देणार आहेत ए जे फार्मचे ओनर अक्षय जाधव सर. अक्षय जाधव सरांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करायचा आहे अधिक माहितीसाठी. या पहा, पाच लॉटमधला हा पहिला लॉट पहा. यामध्ये आहेत दहा शेळ्या. या शेळ्या खाली आहेत मित्रांनो. हा दहा शेळ्याचा लॉट, दोन, चार आणि सहा दातावर. पाहू शकता क्वालिटी प्युअर कोटा, कानाची लांबी वगैरे एकदम टॉप क्वालिटीमध्ये. आणि नंतर हा दुसरा लॉट, यामध्ये आहेत पंधरा शेळ्या. या शेळ्या गाभण आहेत, दोन महिन्याच्या आसपास गाभण आहेत, चार आणि सहा दातावर आहेत. हा पंधरा नगाचा लॉट, सुरुवातीचा दहा नगाचा लॉट. या गाभण आहेत दोन महिन्याच्या आसपास, चार आणि सहा दातावर. आणि यानंतर हा तिसरा लॉट, यामध्ये वीस नग आहेत, सहा आणि आठ दातावर. या शेळ्या पण गाभण आहेत दोन महिन्याच्या आसपास. हा वीस नगाचा लॉट. आणि यानंतर दहा पिल्लाचा लॉट आहे, तो हा पहा समोर. यामध्ये दहा पिल्ला आहेत, बोकड आहेत सर्व पाच ते सहा महिन्याचे, सरासरी वजन पंचवीस ते तीस किलोपर्यंत. हा बोकडाचा लॉट आहे दहा नगाचा, पंचवीस ते तीस किलो वजन, वय पाच ते सहा महिने. पाहू शकता क्वालिटी, टॉप क्वालिटी कोटा. आणि नंतर हा शेवटचा लॉट, यामध्ये आहेत पंधरा नग, पंधरा पिल्लाचा हा लॉट आहे. पाठी आणि बोकड मिक्स मिक्स आहे त्याच्यामध्ये, तीन ते चार महिन्याचे, वजन सरासरी पंधरा ते पंचवीस किलोपर्यंत. सर्व लॉट तुम्हाला दाखवले आहेत. तर कुणाला खरेदी करायचे असल्यास, बुकिंग करायचे असल्यास किंवा अजून माहिती हवी असल्यास अक्षय जाधव सरांचा नंबर खाली स्क्रीनवर दिलेला आहे, त्र्याण्णव एकोणसाठ अकरा पस्तीस एकोणनव्वद या नंबरवर संपर्क नक्की करायचा आहे. धन्यवाद.